मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सतरा वर्ष पूर्णत्वास का जाऊ शकला नाही याचं कारण संगमेश्वरच्या शास्त्री पुलावरील प्रकार बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल जो महामार्ग बांधला आहे त्यातही असंख्य त्रुटी आहेत महामार्ग बांधायचा आणि नंतर त्यात अभियंत्यांनी चुका केल्यावर तो पुन्हा खोदून ठेवायचा हेच प्रकार वारंवार घडत वार आहेत महामार्ग बांधण्याआधीच अभियंत्यांनी पूर्ण अभ्यास करून तो बांधणं अपेक्षित आहे पण या अभियंत्यांनी केलेल्या कामाचा हा नमुना बघा दोन दिवसांपूर्वी अवकाळी पावसाच्या हलक्या सरी पडताच महामार्ग पाण्याखाली गेलाय हा अभियंत्याचा नमुना सोशल मीडियावर व्हायरल केलाय अभियंते असा उपहासात्मक सवाल नेटकरी विचारत आहेत फक्त वीस मिनिट पाऊस पडला आहे आणि कामाची क्वालिटी बघा ना इंजिनिअरिंगची क्वालिटी बघा हा खतरनाक व्हाय धरण धरण साचले इथं आणि कुठं गटर आहे आता इथं जेसीबीने हा इकडे फोडणार आणि मग दुसरा आणि परत इथं पाणी काढणार बरं आत्ता काढतील हो हे बघा शाबास काढा काढा तुम्ही काढा ही खतरनाक इंजिनिअरिंग आहे आपल्या भारताची आणि कोकणाच्याच नशिबाला आली हे बघा इकडनं याने खोदलं आणि गटर काढला आता बांधलेलं परत तोडलं ही आमच्या कोकणाची परिस्थिती आहे बाबांनो ही रस्त्याची क्वालिटी आहे बघा पाणी आलं बघा बाहेर म्हणजे ह्याला काय नसेल का की ह्याला गटर सिस्टम काय असेल आता नवीन रस्ता तो कसा उकरतोय बघा आणि आता ह्या बाजूला पाणी सोडणार मग हे पाणी मोठा पाऊस आला की किती साचणार किती पाणी आहे बघितलं तुम्ही हे बघा किती पाणी आणि भरावाचा पूल आहे हा हे पाणी जर जिरलं आता हे बघा उडावला बघा शाबास खतरनाक लोक आहेत आपल्या भारतात बघा कसं पाण्याचे पाट वाहतात कसा, कसा बांधला असेल रस्ता हो संगमेश्वर शास्त्री पुलावरचा आहे हा प्रसंग आणि अर्धा तासही पाऊस लागला नसेल मला वाटतं हळू पाऊस होता कोकणासारखा पाऊस नव्हता जर कोकणासारखा पाऊस असता तर मग मला वाटते की हे सगळं भरलं असतं पाण्याने चला माझं काम आहे तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवणे त्याच्यावरती काय होतात कारवाई कोण करतं मला काही माहीत नाही आहे पण जर आपण लोकांनी ह्या गोष्टी शेअर केल्या तर मात्र अशा गोष्टींना आळा बसेल आणि देशाच्या संपत्तीचं नुकसान वाचेल बघा नवीन डिवायडर बांधलेला फोडला आणि आता हे पाणी असं वाटतं जणू की शेतातच पाठ आहेत बघा चला ठीक आहे माझं काम आहे तुमच्यावर पोहोचवलं पोहोचवलंय मी तुमचं काम आहे या गोष्टींना प्रश्न विचारणे आणि शेअर करणे आणि सरकारला ठेकेदारांना प्रश्न विचारणे प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्रश्न विचारणे की याच कामासाठी आपण टोल भरायचा आहे का आणि हे देशाच्या संपत्तीचं नुकसान नाही आहे का की आपण बनवतो आणि परत तोडतो एकानं मला म्हटलं की त्यांचे पैसे ते तोडतीलही बनवतीलही पण देशाच्या संपत्तीचं नुकसान होतेच ना बघा आता तिकडेही करणार चला आता तिकडचं बघूया हे दृश्य विधानक आहे हे दृश्य चांगलं नाही आहे की असं जर सगळंच उकरायला लागलीत बनवून बनवून मग रस्ता कधी पूर्ण होणार मग चौदा वर्ष मला वाटते अशामुळे लागली ह्याचे कोण इंजिनियर आहेत आर्किटेक्ट रस्त्याचे कोण आहेत त्यांना हे प्रश्न नक्की विचारा शेअर करा मीही पीड डीला टॅग करतोय तुम्ही तुमच्यापर्यंत शेअर करा जेणेकरून कोकणाचा विकास शाश्वत होईल चांगल्या क्वालिटीचा होईल ते बघा तिकड नाही पाणी निघालं बाहेर पहिला पाऊस पण नाही हा असाच पाऊस आहे अर्धा तास लागला आता आणि बघा पाणी किती चला ठीक आहे विकास कोकणाचा की कोकण भकास मोठा प्रश्न आहे बघूया काय होतं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह कोकणातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा